ज्याप्रमाणे मुलाधार चक्र मी सांगितलं पृथ्वी तत्वाचं आहे, हे जमिनीशी निगडीत आहे. बरेच लोक तुम्ही असं बघितलं असेल की जमिनीसाठी भांडतात, भावाभावांमध्ये भांडण होतं. याला आपण माता पण बोलतो जमिनीला. आईबरोबर त्यांचे संबंध ठीक नसतात आणि त्याचबरोबर त्या लोकांमध्ये भीती असते. ज्यांचं कमजोर झालेलं आहे त्यांच्यामध्ये भीती असते, पटकन कोणासमोर ते बोलू शकत नाही. अगदी कोणीही त्यांना येऊन मारणार पण ते स्वतःचं प्रतिकार करू शकणार नाही, स्वतःचं रक्षण करू शकणार नाही. अगदी पैशाच्या बाबतीत हे चक्र काम करतं. तर काही लोकांचं बघा मंथ एंडिंग आलं की पैसा संपतो, की अरे आता EMI भरायला पैसे नाही माझ्याकडे. अगदी स्वतःसाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात काही खर्च करायचा असेल. काही लोकांकडे प्रॉपर्टी भरपूर असते पण तरी दिखावा म्हणून ते लोकांना दाखवत असतात, खिशात पैसा नसतो, प्रॉपर्टी भरपूर. ऐन वेळेस एखाद्या व्यक्तीचं काम होत येतं, शेवटच्या टप्प्याला त्याचं काम थांबतं. असं का होतं? तर तुमचं हे चक्र खराब झालेलं असतं.